नमस्कार मैत्रिणींनो, मी शीतल तुमचं नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर आज आहे आमची वाटाणा तोडणी. तर कालपासूनच वाटाणा तोडणी चालू झालेली आहे. काल अर्धं रान झालं, आज अर्धं राहिलेलं आहे. त्यातूनही बायका आमच्या 2-3 कमी झाल्या त्या, त्याच्यामुळे तोडणी आज होणार नाही पूर्ण. त्याच्यामुळे आम्ही जरा लवकरच आलेलो आहे. सकाळचे 8:15 वाजलेत. 8:15 वाजताच आम्ही घरातील कामं आटपून वाटाणा तोडणीसाठी आलेलो आहोत. तर बघा हा वाटाणा आमचा इथून तोडलेला आहे, अर्ध रान झालेला आहे. आमचे मिस्टर सकाळी 7:30लाच येऊन वाटाणा तोडाय बसलेले आहेत. वातावरण बघा पावसाचे आहे. काल दुपारपासून पाऊस चालला, त्याच्यामुळे तोडणी काय बराबर झाली नाही. हा बघा वाटाणा.
ना ते येते माहिती का? त्या दिवशी फोनवर बोलत होते आणि त्याचं लय हसायचं.
सकाळी रोहिणीला काय आधार कार्ड पाहिजे, म्हणजे ते शाळेत काय लागायचं ना. ते फोन आला तर रोहिणीचा, मी मग शेंगा तोडत होता आणि ते तिला हिला का जमाना झाले का पाठवाय. ही गेली कविताकडे आणि तवर अंकुश कुणीकडनं आला. म्हणलं कुणाचा फोन होता, कुणीकडे गेली होतीस? तर ते म्हणले रोहिणीचा फोन होता आणि ते तिला.
मेंढरवाल्याची बाय आहे ती एक रोजची रोज टाकते.
हो.
आम्ही कसं बघा मेंढर चारतो. होय.
का घे कांदा.
त्याच्यापासून काय मिळतं?
तर मैत्रिणींनो, या दुपारचं जेवण करायला बघा काय काय खातोय आम्ही.
काय मिळतंय शो?
होय.
तांदळीची भाजी, वाटाण्याची उसळ, चवळीची आमटी, शेंगा, चटणी, तोंडी लावाय कांदा.
होय. त्या लोकांनी आपल्याला लाभ केला ना.
या जेवण करायला.
थांब, साड्या आणि हेन गुंडळून घेतल्या त्याने काढ वेगळी.
दिसते का, दिसते का?
चार पडला असेल ना.
दिसते त्या आत्या.
तसंच पहिला काढ.
आत्या
व्हायरल व्हायरल करते का तुम्हाला?
आत्याचा काडी ही व्यक्ती चुकलेले गाऊनवर नसते उभी करून.
अरे त्याचं काढ दिसते.
नसते, दिसते का, दिसते का?
दिसते ते का बघ. स्पष्ट.
स्पष्ट स्पष्ट आहे का?
आमचं पंधरा पण केला होता वैद्य.
हो.
ती पण मी बघितली.
पण तुम्ही मला बघा मैत्रिणी, किती मोठा पाऊस चालू झालेला आहे. आम्ही रानातून अर्धवटच ठेवून शेंगा तोडणी घरी निघून आलेलो आहोत. दुपारी जेवणानंतर जे पाऊस चालू झाला ते अजून 4 वाजेपर्यंत चालूच आहे. तेव्हा शेंगा तोडणी बंद केली आहे. हे बघा कोंबड्यांचं कसं निवाड्याला येऊन बसल्या त्या. वड्याला पूर आलेला आहे. हे बघा थैल्या एवढ्या भरल्यात.
काय असेल नशिबात.
शेंगा भिजवलेल्या सुकत टाकल्या त्या.
काय करायचंय बोलून?